आणि सुरुवातीलाच बातमी आहे आमदार अपात्रता प्रकरणाची. आज सुप्रीम कोर्टात राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेवर सुनावणी पार पडली आहे. तीन सप्टेंबरला शिवसेना आणि राष्ट्रवादीची दोन्ही प्रकरणं एकाच दिवशी ऐकू असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे आता तीन सप्टेंबरला शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही प्रकरणांची एका दिवशी सुनावणी ऐकू असं सुप्रीम कोर्टानं म्हटलं आहे. दरम्यान कोर्टाकडून शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदारांना नोटीस जारी करण्यात आली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीची आमदार अपात्रता सुनावणी आता तीन सप्टेंबरला होणार आहे. सुप्रीम कोर्टात आज राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेची सुनावणी झाली आहे. मात्र सेना आणि राष्ट्रवादीची दोन्ही प्रकरणं एकाच दिवशी ऐकू, ती म्हणजे तीन सप्टेंबरला असं सुप्रीम कोर्टानं यावेळेस म्हटलं आहे. अनेक दिवसांपासून आमदार अपात्रता प्रकरण प्रलंबित होतं. आज महत्त्वाची सुनावणी पार पडत होती, मात्र आज देखील सुनावणी झाली आणि या दरम्यान तीन सप्टेंबरला पुन्हा एकदा सुनावणी घेणार असल्याचं सुप्रीम कोर्टाकडून सांगण्यात आलंय. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेवर आज सुनावणी पार पडली आहे. तीन सप्टेंबरला शिवसेना आणि राष्ट्रवादीची दोन्ही प्रकरणं एकाच दिवशी ऐकू असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं आहे. तर अजित पवार गटाचे आमदार अपात्र न केल्यानं जयंत पाटील अर्थातच शरद पवार गटाचे जयंत पाटील यांच्याकडून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांच्या विरोधातील निर्णयावर खरं तर ही याचिका होती आणि याच याचिकेवर आज सुनावणी पार पडली आहे आणि या याचिकेनंतर सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे, तो म्हणजे तीन सप्टेंबरला या संदर्भात सुनावणी घेतली जाईल. यावेळेस शिवसेना आणि राष्ट्रवादी ही दोन्ही प्रकरणं एकाच दिवशी ऐकू असं सुप्रीम कोर्टानं सांगितलंय. त्यामुळे आता तीन सप्टेंबरला शिवसेना आणि राष्ट्रवादीची दोन्ही खरं तर गटांची सुनावणी या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळू शकते. दोन्ही प्रकरणांची एकाच दिवशी सुनावणी ऐकू असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. दरम्यान कोर्टाकडून शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदारांना नोटीसही जारी करण्यात आली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रताची सुनावणी हे तीन सप्टेंबरला होतीये.
परंतु यापुढे नेमकं काय घडणार आहे आणि शिवसेना आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी दोघांचीही सोबतच सुनावणी होणार आहे का, अशा अनेक प्रश्न आहेत. त्याच्या संदर्भात आपण जाणून घेऊयात. सुप्रीम कोर्टातील वकील आहेत, विधिज्ञ आहेत आपल्यासोबत ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदेजी. सिद्धार्थजी, मला सांगा की अर्थ काय काढायचा, कारण तारीख तीन सप्टेंबर देण्यात आलेली आहे, परंतु आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलं?
बघा, राष्ट्रवादी संबंधी अपात्रते प्रकरणी राहुल नार्वेकरांनी निर्णय हा फेब्रुवारीमध्ये दिला. त्याच्यानंतर लग त्यांनी कोणालाच अपात्र ठरवलं नाही. त्याच्यानंतर लगेचच अजित पवारांच्या वतीने अनिल भाईदास पाटील हे बॉम्बे हायकोर्टात गेले आणि त्यांचं म्हणणं होतं की शरदचंद्र पवार एन सी पीचे तेरा आमदार हे राहुल नार्वेकरांनी अपात्र ठरवायला पाहिजे होते. आणि पवार साहेब, शरद पवार हे सुप्रीम कोर्टात आलेले आहेत. तर आज अभिषेक सिंघवी जे शरद पवारांचे वकील होते त्यांचं म्हणणं होतं की हे मॅटर सुप्रीम कोर्टातच ऐकलं गेलं पाहिजे. आणि मुकुल रोहतगी आणि नीरज किशन कौल जे अजितदादांचे वकील आहेत त्यांचं म्हणणं होतं की हायकोर्टात आम्ही गेलेलो आहेत आणि हे प्रकरण हायकोर्टात ऐकलं गेलं पाहिजे. तर सरन्यायाधीश म्हणले शिवसेनेचं पण असंच झालेलं आहे, भरत गोगावले हे हायकोर्टात गेलेले आहेत आणि सुनील प्रभू हे सुप्रीम कोर्टात आलेले आहेत. आणि आता शिवसेना आमदार अपात्रतेसंबंधीची पुढची तारीख ही तीन सप्टेंबर तुर्तास तरी आहे. तर त्याच्यामुळं एन सी पी आमदार अपात्रता प्रकरण आणि शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण हे दोन्हीही तीन सप्टेंबरला ऐकले जातील. ते एकत्र टॅग करण्यात आलेले नाही आहेत, कारण जरी डिस्क्वालिफिकेशन संबंधी ते आहे तरी इश्यूज वेगळे आहेत. तर सरन्यायाधीश म्हणले हे एका पाठोपाठ एक ऐकले जातील आणि तीन सप्टेंबरच्या आत अजितदादा आणि त्यांच्या एक्केचाळीस आमदारांना नोटीस इश्यू केली असल्यामुळं त्यांना त्यांचं उत्तर द्यायचं आहे. एन सी पी शरदचंद्र पवार म्हणजे जयंत पाटलांची जी पिटिशन आहे त्यांच्यावर उत्तर द्यायचं आहे. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे नोटीस इश्यू केली आहे म्हणजे तुम्हाला अपात्र का ठरवलं जाऊ नये याच्या संबंधी अजितदादा आणि त्यांच्या एक्केचाळीस आमदारांना उत्तर द्यायचं आहे. आता तुम्हाला माहीत असेल की आपली लोकसभा आपली विधानसभा निवडणूक ही ऑक्टोबरमध्ये होणार आहे, कारण आपले विधानसभेचा टर्म हे अकरा नोव्हेंबरला संपतं, म्हणजे अकरा नोव्हेंबरला ही विधानसभा संपुष्टात येईल आणि नवीन विधानसभा येईल. तर जरी कोण डिस्क्वालिफाय केलं गेलं सुप्रीम कोर्टामार्फत तर हे फक्त काही दिवसापुरतंच असेल, कारण हे जे डिस्क्वालिफिकेशन असतं ते त्या विधानसभेच्या टर्म संपेपुरतंच असतं. त्यामुळे जरी कोणाला सुप्रीम कोर्टाने सप्टेंबरमध्ये हिअरिंग झाल्यावर डिस्क्वालिफाय जर केलंच तर ते सांकेतिक टाईपच होईल, म्हणजे काही दिवसांसाठीच त्यांचं डिस्क्वालिफाय.
आपण विधानसभेकडे येऊयात, परंतु मला अगोदर विचारायचं की हे प्रकरण जे आहे ते हायकोर्टामध्ये चालणार की सुप्रीम कोर्टामध्ये चालणार? कारण तीन सप्टेंबर तारीख दिलेली आहे आणि ऑलरेडी हायकोर्टामध्ये सुद्धा हे प्रकरण पेंडिंग आहे.
हो हो आता दोन्ही प्रकरणं म्हणजे भरत गोगावले आणि एकनाथ शिंदेच्या वतीने आणि अनिल भाईदास पाटील हे अजित पवारांच्या वतीने हायकोर्टात गेलेले आहेत, कारण स्पीकरांची ऑर्डर त्यांच्यासारखी झालेली आहे असं त्यांना वाटतंय आणि त्यांना हे प्रकरण लांबवायचं आहे, त्यामुळं ते हायकोर्टात गेलेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे सुनील प्रभूंमार्फत आणि शरद प शरदचंद्र पवार जयंत पाटलांमार्फत सुप्रीम कोर्टात आलेले आहेत. त्यामुळं हे प्रकरण सुप्रीम कोर्टात चालेल का हायकोर्टात चालेल ह्याच्यावर पण अजून निर्णय झालेला नाहीये. ते सुप्रीम कोर्ट तीन सप्टेंबरलाच ठरवेल की हे प्रकरण हायकोर्टात चालेल किंवा सुप्रीम कोर्टात चालेल. आता शिवसेनेचं मॅटर हे तीन सप्टेंबरला आहे, पण भरत गोगावलेंनी एक अर्जंट ॲप्लिकेशन लावलं आहे मुंबई हायकोर्टात की तुम्ही सहा ऑगस्टला आमची सुनावणी घ्यावी. तर मुंबई हायकोर्टात हे प्रकरण सहा ऑगस्टला आहे, तर एखाद्या वेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे सुप्रीम कोर्टात हे प्रकरण मेन्शन करून त्यांचं तारीख सहा ऑगस्टच्या आत पण लावू शकतात किंवा मग सहा ऑगस्टला हायकोर्टाला सांगितलं जाईल की हे प्रकरण जे आहे ते सुप्रीम कोर्टात पण आहे आणि त्याची पुढची तारीख तीन सप्टेंबर आहे, त्यामुळं पुढचं तुम्ही डेट द्या. कारण सुप्रीम कोर्ट नाही आता तुर्तास तरी ते नाही घेऊ शकणार, कारण हे मॅटर सुप्रीम कोर्टात पण आहे दोन्हीकडे.
पण हायकोर्ट सुनावणी घेऊ शकतं का त्याची?
आता कॉमन ऑर्डर असल्यामुळे हे चालेल एकाच ठिकाणी, पण काही जण हायकोर्टात गेलेत, काही दोन पार्टी सुप्रीम कोर्टात आलेत, ते आपल्याला तीन सप्टेंबरला समजेल. तर तोपर्यंत तरी हायकोर्टाची सुनावणी ही पुढेच ढकलली जाईल, कारण Supreme Court ultimately is the final appellate court and is the Supreme Court.
पण तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा सांगितलेला आहे की सुप्रीम कोर्ट तीन तारखेला ठरवणार की हे प्रकरण सुप्रीम कोर्टात चालणार की हायकोर्टामध्ये चालणार. तर याचा अर्थ काय करायचा? मला हायपोथेटिकल प्रश्न विचारायचा आहे की जर समजा की सुप्रीम कोर्टामध्ये जर हे प्रकरण चाललं तर किती दिवसामध्ये संपेल आणि हायकोर्टामध्ये चाललं तर कधीपर्यंत संपेल? हा प्रश्न याच्यासाठी आहे कारण विधानसभा निवडणूक येऊ घातलेल्या आहेत. मग अशा वेळी जर सुप्रीम कोर्टामध्ये गेलं तर ते लवकर निकाल निघेल का आणि हायकोर्टामध्ये गेलं तर पुन्हा आणखीन हे प्रलंबित होईल का?
हो, नक्कीच आहे की सुप्रीम कोर्टात हे चाललं तर लवकर निकाली निघेल. हायकोर्टात जरी हायकोर्टाने कधी निकाल दिला तर त्याच्याविरुद्ध कोण ना कोणतरी बाजू परत सुप्रीम कोर्टात येईल, तर ते लांबलं जाईल. त्यामुळे सुप्रीम कोर्टात चालावं असं एन सी पी शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा प्रयत्न आहे. तीन सप्टेंबरला दोन्ही प्रकरणात ठरवलं जाईल की हे कुठे चालेल, आणि जर त्यांनी ठरवलं की सुप्रीम कोर्टात चालणार आहे, जी शक्यता दाट आहे, तर त्याच्यावर फार तर फार एखादी तारीख पडून सुनावणी होईल आणि निकाल अपेक्षित आहे सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबरमध्ये. कारण हे जे मी तुम्हाला परत सांगू इच्छितो की जरी कोण डिस्क्वालिफाय झालं तर ते पुढचं निवडणूक लढवू शकतील, फक्त ते अकरा नोव्हेंबरपर्यंतच डिस्क्वालिफाय राहतील. जर कोणाला फौजदारी खटल्यात दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा मिळाली तर त्यांची अपात्रता ही सहा म्हणजे डिस्क्वालिफिकेशन किंवा they cannot contest सहा वर्षासाठी.
पण पण सिद्धार्थजी, मला म्हणायचं आहे की काही दिवसासाठी जरी अपात्र झाले तरी तो काळा डाग असणार आहे का?
हो हो नक्की तो काळा डाग आहेच ना, कारण कोणीही जर अपात्र ठरवलं गेलं सुप्रीम कोर्टामार्फत, ते काही दिवसासाठी असेल तर ते अपात्र तर राहतीलच, ते पुढचे निवडणूक ठीक आहे लढवू शकतील, पण त्यांच्यावर तो कलंक हा नक्की राहील, तो एक दिवसासाठी असो का दोन महिन्यासाठी असो.
बरं
पण आता जेवढा वेळ लांबतोय त्यामुळे ह्याचं प्रस प्रकरणाची तीव्रता, गंभीरता थोडी कमी होत चाललंय. त्यामुळे अशी अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्ट न सप्टेंबरमध्ये निर्णय देईल, कारण सरन्यायाधीशांसमोर हे प्रकरणं आहेत आणि ते पण नोव्हेंबर मध्यमध्ये रिटायर होणार आहेत.
बरोबर. बरं, न्यायालयीन प्रक्रिया काय असते किंवा जर विधानसभा अध्यक्षांनी सुनावणी घेण्याचं ठरलं किंवा जर एखादा जर निकाल दिला तर त्याच्यावर अगोदर हायकोर्टामध्ये जायला पाहिजे का थेट सुप्रीम कोर्टामध्ये यायला पाहिजे?
बघा, विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध तुम्ही तसं हायकोर्टातच जायला पाहिजे, पण बरेच प्रकरणं आहेत, चारचे चार ते पाच जुने प्रकरणं आहेत ज्याच्यात डायरेक्ट सुप्रीम कोर्टात पण पार्टीज आलेल्या आहेत आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना एंटरटेन केलेलं आहे. तर ह्याच्यात दाट शक्यता आहे की हे सुप्रीम कोर्टातच चालेल, कारण तुम्हाला आठवत असेल एन सी पी शिवसेनेचं पक्ष आणि चिन्हाचं मॅटर पण आणि सुभाष देसाईंचं मेन मॅटर जे दोन वर्षापूर्वीचं शिवसेनेत जे भांडण लागलं होतं ते मॅटर पण सुप्रीम कोर्टाने ऐकलं आहे. आणि शिवसेनेच्या मॅटरमध्ये राहुल नार्वेकर नार्वेकरांकडून ओरिजिनल पेपर पण सुप्रीम कोर्टाने मागवून घेतलेले आहेत. आता तुम्ही एक लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टात तुम्ही स्पीकरच्या निर्णयाविरुद्ध आला तर स्पीकरला तुम्ही पार्टी बनवू शकत नाही, त्यामुळे तुम्ही त्या आमदारांनाच पार्टी बनवू शकता. त्यामुळे शिवसेनेच्या प्रकरणात सरन्यायाधीशांनी राहुल नार्वेकरांकडून सगळे ओरिजिनल पेपर्स मागितले आहेत. त्याच्यातूनच संकेत मिळतो की जास्त करून ही सुनावणी सुप्रीम कोर्टातच होईल आणि एन सी पी संबंधी पण असंच होईल. तीन तारखेला आपल्याला त्याचा अंदाज येईल आणि फार तर फार एखाद दोन तारखेत निर्णय येऊ शकतो. आता सुप्रीम कोर्ट हे पॉलिटिक्सचं मध्ये जास्त लक्ष देत नाही, इलेक्शन कधी आहे वगैरे, तरी त्याचं भान ठेवूनच सुप्रीम कोर्ट सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये हा निर्णय देतील हे नक्की आहे. आता तो कोणाच्या बाजूनी जातो, काय होतं ते आपल्याला सांगता येणार नाही.
अच्छा, पण जी नोटीस तुम्ही सुरुवातीला सांगितलं की अजित पवार यांना पण बजावलेलं आहे की का अपात्र करू नये, तर तसंच विधानसभा अध्यक्षांना पण
नाही, विधानसभा अध्यक्षांना इथे तरी सुप्रीम कोर्टात त्यांना पार्टी बनवलं जात नाही जर त्यांच्या निर्णयाविरुद्ध. आधी त्यांना इथे पार्टी बनवलं होतं कारण त्यांना डायरेक्शन देण्यात आले होते की तुम्ही लवकर हे प्रकरण निकालात काढा. निकालात काढल्यावर विधानसभा अध्यक्षांना तुम्हाला पार्टी बनवता येत नाही सुप्रीम कोर्टात. हायकोर्टात त्यांना पार्टी बनवलं गेलं आहे पण सुप्रीम कोर्टात त्यांना पार्टी बनवलं जात नाही. त्यामुळं ते आमदार ज्यांच्या विरुद्ध हे दो हे दोन पक्ष अपात्रताची माग मागणी करतायत त्यांना पार्टी बनवलं गेलेलं आहे. आणि शिवसेनेच्या प्रकरणात तर ओरिजिनल रेकॉर्ड पण सुप्रीम कोर्टाने मागवून घेतलं आहे. एन सी पी प्रकरणात पण तेच होईल. आणि तीन सप्टेंबरला तुर्तास तरी तारीख तीन सप्टेंबरला आहे, त्यावेळेस आपल्याला ह्याची दशा आणि दिशा कळेल. आणि जर सरन्यायाधीशांनी मनावर घेतलं तर निर्णय पण सप्टेंबर अखेरपर्यंत आपल्याला ह्याच्यात अपेक्षित आहे.
बरोबर. अपात्र प्रकरणी जो निकाल दिलेला आहे, यापूर्वी काही राज्यामधले काही उदाहरणं आहेत का की जिथे सुप्रीम कोर्टाने निकाल उलटवलेला आहे विधानसभा अध्यक्षांचा?
हो, काही ठिकाणी असे प्रकरणं आहेत की सुप्रीम कोर्टाने निकाल उलटवलेला पण आहे. कर्नाटकचे पण प्रकरण आहे, तामिळनाडूचं प्रकरण आहे. त्यामुळं आता तुम्हाला काय होतं की अध्यक्षांची ते अखत्यारी होती की डिस्क्वालिफिकेशनबद्दल तुम्ही निर्णय घेणार. ते सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं की टेन्थ शेड्यूलप्रमाणे डिस्क्वालिफिकेशन प्रोसिडिंग्ज हे अध्यक्षच ठरवू शकतील. मग त्यांना वेळ देण्यात आला, त्यांना वेळेच्या ह्याच्यात सांगितलं की एवढ्या वेळेत, सुरुवातीला सांगितलं रिझनेबल पिरियड ऑफ टाईम, मग सांगितलं की ही डेडलाईन ह्याच्यात द्या वगैरे. पण त्याच्यानंतर आता सुप्रीम कोर्ट अध्यक्षांचा निर्णय पलटवू शकतं, पण अध्यक्षांनी काय केलंय, दोन्ही प्रकरणात कोणालाच अपात्र ठरवलेलं नाहीये. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाला पण बघावं लागेल की जर त्यांना निर्णय एका कोणाच्या एका बाजूनी द्यावं लागेल की कोणत्या मुद्द्यांवर आम्ही ह्यांना अपात्र ठरवत आहोत आणि नार्वेकर हे कोणत्या मुद्द्यांवर चुकले आहेत ते सुप्रीम कोर्टाला आता स्पष्ट करावं लागेल.
बिलकुल बरं. परंतु या सुनावणीचा किंवा या निकालाचा परिणाम जो आहे तो पक्षाच्या चिन्हावर आणि पक्षावर काय होणार आहे का? कारण पक्ष पाहताना या सर्व आमदारांचं समर्थन जे आहे ते सुप्रीम निवडणूक आयोगाकडे सबमिट करण्यात आलं होतं.
बघा, हे दोन्ही सेपरेट आहेत. पक्ष आणि चिन्हाचं प्रकरण शिवसेनेचं आता चौदा ऑगस्टला येणार आहे आणि राष्ट्रवादीचं सहा ऑगस्टला येणार आहे, वेगवेगळ्या खंडपीठांसमोर. ते आहेत इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरुद्ध. हे दोन्ही अपात्रतेचे ते प्रकरणं आहेत, हे अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध आहेत. कारण तसं बघितलं तर हे दोन्ही वेगवेगळे प्रकरणं आहेत आणि दोन्हीमध्ये काही ना काहीतरी आपल्याला सप्टेंबर अखेरपर्यंत काहीतरी निर्णय येणं अपेक्षित आहे.
विधानसभेच्या अगोदर येणं अपेक्षित आहे.
अपेक्षित तर आहे. कोर्ट असं बघत नाही की विधानसभा येत आहे, पण at the back of the mind त्यांच्या असेलच की आता बरंच हे प्रकरण लांबलं आहे आणि आपल्याला काहीतरी निर्णय ह्याच्यावर घ्यावा लागेल. कारण जर विधानसभेनंतर निर्णय आला तर त्याचा तसा काय अर्थ राहणार नाही, कारण पक्ष आणि चिन्ह पण इम्पॉर्टंट बाब आहे आणि डिस्क्वालिफिकेशन, अपात्रता हे पण एक इम्पॉर्टंट हे आहे. जरी ते काही दिवसासाठी असलं तर निर्णय लवकर आला तरच काहीतरी फायदा होईल ज्या ज्या पार्टींना. जर उशिरा उशिरा आला तर तो फक्त अभ्यासापुरताच राहील किंवा पुढे असे प्रकरणं घडू नये त्याच्यापुरतं एक संकेत राहील.
पाहावं लागेल की सप्टेंबर महिन्यामध्ये या संदर्भामध्ये काही कन्स्ट्रक्टिव्ह निकाल येतोय का, परंतु महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी हे दोन्ही प्रकरणं महत्त्वाची असणार आहेत. Ramraj Shinde, N D T V, Delhi.
तर आपण पाहतोय सिद्धार्थ शिंदे यांनी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती दिली आहे. तर तीन सप्टेंबरलाच संपूर्ण गोष्टी कळतील. तसेच विधानसभा अध्यक्षांविरोधात देखील यावेळेस सुप्रीम कोर्ट कोणता निर्णय देत आहे, राहुल नार्वेकर यांचा कोणता मुद्दा घेऊन सुप्रीम कोर्टाकडून निर्णय दिला जातोय हे पाहणं महत्त्वाचं आहे.